नमस्कार. 14 एप्रिल रोजी भारतीय राजघटनेचे शिल्पकार आणि देशाचे महान नेते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. मानवी हक्काचे कैवारी, जागतिक दर्जाचे भारतीय अर्थशास्त्र, कायदे पंडित, राजनीतिज्ञ, लेखक, समाजसुधारक, स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे जनक, दीनदलितांच्या जीवनाला जखडलेल्या गुलामगिरीचा शृंखला तोडणारा महायोद्धा, उपेक्षितांच्या जीवनात अस्मितेची ज्योत पेटवणारे प्रकाश सूर्य, तसेच स्वतःच्या अलौकिक विद्वत्तेचा वापर समाजहितासाठी करणारे, अस्पृश्यता मिटवण्यासाठी चंद्रापरीस आपला जीव झिजवणारे, समतेसाठी सत्याग्रह करणारे, भारताचे एक अमूल्य रत्न ज्यांना महामानव म्हणून संबोधले जाते, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी वंदन करून मी माझ्या भाषणास सुरुवात करते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या आईचे नाव भीमाबाई व वडिलांचे नाव रामजी हे होते. भीमराव रामजी आंबेडकर असे त्यांचे संपूर्ण नाव. आंबेडकर हे लहानपणापासून खूप हुशार आणि महत्वाकांक्षी विचारांचे होते. त्यांना शिक्षण घेत असताना अस्पृश्य म्हणून मारहाण स्वीकारावी लागली, पण ते मुळीच खचले नाही. त्यांनी अस्पृश्य दीनदलितांचा उद्धार हे जीवनाचे अंतिम ध्येय ठरवले. त्यांच्या शाळेत एकमेव दलित विद्यार्थी होते, म्हणून त्यांना इतर विद्यार्थ्यांपासून वेगळे बसवले जायचे. भेदभाव आणि असमानता यांचा सामना करत डॉक्टर बाबासाहेब मुंबई विद्यापीठातून पदवीधर आले. ते MSc साठी अमेरिकेत गेले. कोलंबिया विद्यापीठात प्रवेश करून तिथे त्यांनी PhD केली. त्यानंतर त्यांनी लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्समधून MSc, DSc तर ग्रेज इन येथे बॅरिस्टरेटला पदवी घेतली. ते भारतातील त्या काळातील सर्वात शिक्षित लोकांपैकी एक होते. विशेष म्हणजे आंबेडकर हे परदेशात जाऊन डॉक्टरेट पदवी घेतले जाणारे पहिले भारतीय होते. आंबेडकरांनी केवळ दलित वर्गासाठीच नव्हे तर महिला आणि कामगारांच्या हक्कासाठी लढा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात की मी स्त्रियांची प्रगती ज्या प्रमाणात झाली असेल त्यावरून एखाद्या समाजाची प्रगती मोजीत असतो. त्यांच्या पुरोगामी विचारामुळे ते आज कोट्यवधी भारतीयांसाठी प्रेरणास्रोत आहेत. त्यांनी शिका, संघटित व्हा, संघर्ष करा हा मोलाचा संदेश दिला. दुर्दैवाने 6 डिसेंबर 1956 रोजी या महामानवाचे महापरिनिर्वाण झाले. त्यांचे कार्य आणि विचार आपल्याला मोलाचा संदेश देत, मोलाची प्रेरणा देतात. जाता जाता एवढेच म्हणायचे वाटते की शून्यातून केली सुरुवात, अमर झाले इतिहासात. आंबेडकर असे त्यांचे नाव, आपल्या सर्वांचे असे भीमराव. शूद्रापोटी जन्म घेतला, प्रत्येकाचा विकास करविला, बघता बघता या मानवाचा महामानव झाला. आयुष्य गेले लढण्यात प्रत्येकाचा विचार करण्यात.
या देशाला समतेकडे नेण्यात, प्रत्येकाला भारतीय म्हणून घडवण्यात. बालपण सोडिले पुस्तकांना, तोडिले अनेक बंधनांना, न्याय मिळवून दिला बहुजनांना, निर्माण केले संविधान, झाले कारण लोकशाहीचे. सलाम माझ्या या महामानवाला, सलाम माझ्या या महामानवाला. धन्यवाद.